बोलायला यायला लागले तुम्हाला.
बघा की उगा तोंडाला येते काय पण बोलत बसा म्हणजे.
हा काल
दहा वाजल्याशिवाय उठायचं नाही, तिथनं पुढं काय खायचं?
आ लेक उठतो, मी थोडीच उठते दहा वाजता.
वहिनी आली की.
ठीक आहे.
वहिनी आली. कुठे वहिनी? मम्मी किचन मध्ये. वहिनी कुठे? वहिनी.
ठीक आहे.
ए ओम, आताला पाणी दे.
आता आलोय बघा आम्ही बारामतीमध्ये. आणि कुठे आहे वहिनी?
वहिनी कुठे आहे? मम्मा लोटा वहिनी.
वहिनी तुझ्या नवऱ्याच्या घरी.
आताला पाणी दे, हात दाखवू नको लय काय.
लेकरं प्रत्येक वेळेस आपण आलो ना की विचारतात वहिनी कुठे या.
संघ असते ना सारखे आपल्या, त्यांना त्यांना काय माहिती लग्न झालं, लग्न म्हणजे काय.
हा प्रत्येक वेळेस आल्यावरती कधी पण येऊ दे, आम्ही बारामतीला गाडीवरून उतरलो की ओमडा आणि कृष्णा वहिनी कुठे, राधिकाला कळते. अयो कृष्णाने माझ्या पाणी आणून बघितलं, लेकरांनी पाणी आणून दिले. मम्मी कुठे गेली?
मग आहे घरात करते काय?
हा
होय.
हाय ना, प्रत्येक वेळेस आम्ही आलो की स्वीटी आमच्या बरोबर असते ना, त्याच्यामुळे हे दोघं पण आले की विचारतात वहिनी कुठे, वहिनीला कुठे सोडलं. बघितलं?
त्यांना काय कळत नाही ना, त्यांना काय वाटतंय की आपण संगत यायचो ना तिघं पण.
हा
पार्टी पाहिजे.
ए
संघाची यायचो आपण. ओमा मग काय चाललंय तुझं, बरं आहे का?
ठीक आहे,
हा काय रे कृष्णा, बरं आहे का तुझं?
ठीक आहे.
तुझं काय चाललंय ग? राधिका कुठे गेली?
शाळेत पहिला दिवस आज.
शाळेचा पहिला दिवस आज. दुर्गा बरं आहे का? मामांची चावी घेतली वय. ए का उड्या मारताय तर? तर आता आली बघा बारामतीमध्ये. तुम्ही सगळी पण म्हणत होतात बारामतीला जाताय, सगळे आजारी येत. आणि आपा पण काल बोललेलं तुम्हाला तर माहितीच आहे काय काय म्हणलं होतं ती. आणि आपा इथंच आहेत वाटते, आपा इथंच आहेत ना, वरच्या घरी नव्हतं. मी मगाशीच आले तिथं, आईपाशी भैयापाशी पूजापाशी बसले थोडं, त्यांची गाठ भेट घेतली, तर काय व्हिडिओ नाही घेतला बरं का. पण तिथून चहा पाणी करून आव ग हा तिथून चहा पाणी हे करून मग म्हणलं आता प्रियंकाची गाठ भेट घेऊन यावं म्हणून आम्ही आलोय तिकडं. तर आपण इथंच आहे. तर आता आपण विचारते की काल तुम्ही असं का म्हणलात म्हणून. आपण झोपलेत बघा इथं. कुठे गेली प्रियंका, तुझं काय चाललंय या?
आले की हात धुत होते.
आपा आपा उठा
उठा, सकाळपासून झोपल्यात, जेवण केल्यापासून झोपला तर.
उठा उठा की आली की मी. हा काल लय म्हणत होतात केक खायला म्हणलं की पळत येते लागा लागा, का व केक काय मला भेटत नाही काय घरी खायला?
तुम्हाला बरं नाही तो आली का बा काय?
आ मग फोनवरती चौकशी चालू आहे ना, विचारते ना
हे टावेल छातीला बांध बांध मी पडतोय, आपलं झोपतोय.
का. पण सगळं रिपोर्ट नॉर्मल आलं. दिवसभर माझा फोन बंद नाही त्या दिवशी, सगळे दवाखान्यात होते त्या दिवशी, माहिती आहे का?
आता म्हणलं मनाने पोरगी चा करीन आता करीन, तिच्यात तालात आहे, तिच्यात
हा ती
हो, आपण झोपलं होत,
तालात आहे.
आता तुम्हाला आता मी
उठलं पण नाही.
अरे मग मग
झोपेतनं उठवलंय.
मी आपले बसले काम करत.
उठून उठून म्हणलं चा कर की.
नाही होत आहे, खोटं बोलतोय.
हा
काय तरी चूक
मग काय झोपेत म्हणत होतो काय?
हाय ना?
नाही म्हणलंच नाही. आताशे कुठल्यात सकाळी झोपल्या तर चहा पाणी जेवण करून झोपलं तर आताशे कुठल्यात.
आता मी तिकडं जातच नसतो.
कुठं?
नका की जाऊ, मी
हा
इथं मी काय म्हणते ते ऐका आधी.
म्हणते जावा.
मी इथं आलोया, मी इथं आलोया.
अहो नका की जावा, रोज राहा, मी थोडीच म्हणते जावा.
हा
त्याने काही एकट्याने उक्त घेतलं नाही, ह्या ह्याच्याकडे आलोय मी.
हा लयच काल बोलत होतात बावड्याला पण अन मला पण.
हा मग बरोबर म्हणजे पिसाळलो मी तेवढं.
का? हा पांडूचीच लय माया येते काय तुम्हाला?
मग त्याने मला आज पत्र सांभाळलं,
लय उकडतंय बाई,
होय.
ह्याने काय सांभाळलं लेकरं?
हा त्याने सांभाळाय माहिती, ती सगळ्यांना सांभाळतो, तुम्हालाच काय आम्हाला पण ती सांभाळतो की.
तुम्हाला तर राहू वाटत नाही. आलं की निघून जाता तुम्ही, तुम्हीच राहत नाही राहा म्हणलं तर.
कसा राहीन?
कसं राहील माझे?
दहा वाजल्याशिवाय उठायचं नाही, तिथनं पुढं काय खायचं?
आ लेक उठतो, मी थोडीच उठते दहा वाजता.
हा
बघा की आता बोलतात कसं.
ल- सोमा झोपतो दहा वाजता, काय ती झोपती होय दहा वाजूस तर?
बघा की आता.
हा
ह्याच्या भांड्यात आणि ह्याच्या पोरातच जायचं दहा वाजत्यात.
हा
मला का हे करून घालायचं?
काय तुम्हाला स्पेशल दिवस उगवायला पाहिजे असतं काय?
मरावं लागेल. अरे ते काय तिकडच्या तिथं तरी जगतोय नीट.
हा
इथं तर तुला सांगतो या रोज लाकडं गोळा करावं लागतील मला.
खरं काय लयच बोलायला यायला लागले
होय अहो.
मग
बघा की उगा तोंडाला येईल ते काय पण बोलत बसतात.
तुम्हाला. हा कालपासून ऐकते, त्या व्हिडिओत पण ऐकते, फोनवर पण मला बोलता येत.
आता किती वाजल्यात विचार कर, किती वाजल्यात, किती वाजल्यात?
हा किती वाजू द्या, तीन वाजून गेल्यात.
तीन वाजले.
तीन वाजल्या. सकाळी अर्धी भाकर इथं बसून खाल्ली.
हम्म.
हा
अहो तुम्ही झोपला, आम्ही काय करावं त्याला?
नाही आ, तुमचं राहू द्या, मी काय म्हणते थांबा, मी काय म्हणते या मला सांगा तुम्ही.
हाय का हाका मारतय माणूस तर उठा नाही आपा.
माझं तर बाजूलाच राहिलं विचारायचं, काल आपण मला काय काय म्हणलेलं ना, आता ह्यांचं तू गप बस प्रियंका, थांब जरा.
मी काहीच म्हणत नाही.
होय काय झालं? हा केक मला घरी खायला भेटत नाही काय?
मग छा मग माझी छाती दुखती या.
हसतात ना, खोटं बोलतात,
आ दुखती या माहिती या, दुखती तुमची छाती बरोबर आहे, पण मग मी फोन करते ना, चौकशी करते ना.
खोटं बोलतात.
हा
मला माहिती काय तो फोन केला का नाही ती.
नाही माहिती मग विचारायचं
हा
दुर्गा
रात्या
फोनवरती पण मला काय पण बोललात. हा दुर्गा
रात राती ॲम्ब्युलन्स घरी आलती नेहा मला
खरं काय काय पण नका सांगू.
एक वाजता.
हा ग बसा.
लावते आमच्या साहेबाला फोन, रात्री मी काम होतं सौरी म्हणून.
हा दुसऱ्यांना लावायची फोन काय गरज आहे या?
हं?
हा उग हे करायचं काय पण बोलायचं.
आता मी काय करणार आहे या, एकशे आठ नंबर दाबणार, ॲम्ब्युलन्स बोलवणार बोलवणार काय बे बेवारशे म्हणून मला घेऊन जावं दवाखान्यात.
हा हा कशाला पण कशाला
बाई कसं बोलतात आपा, बघा की.
कशामुळं ही एवढी सगळी आहे तर आम्ही सगळी आहेत की तुमची.
आ काय करते असून?
हा का का इतरांपेक्षा लय भारी सांभाळत्यात लेकन सुना तुमची.
हा बाबा अरे पांडू सांभाळतो, ही काय सांभाळते?
हा का नाही
अगं इथं
उलट मी जे
सांभाळत?
आ
नाही ते तुम्हाला करून देते म्हणलं तर, पण मला सगळे नावं ठेवतात साधा ना कदा, मला
हा तुम्हीच तिकडं बसतात.
काय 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 केलं तो?
कोणीच नीट बोलत नाही किती केलं तर. तेच की
अहो तुम्ही तुम्हीच थांबतात आपा तिकडे, ही काय येऊ नका म्हणतात का
हा
ताईला पण माहिती,
तुम्हाला?
जरा हिला थोडा पाताळ कर म्हणलं की चिखलावणी करती.
सगळ्याला माहिती
मग
हाय का.
हा हा आता सकाळी इथं अर्धी भाकर खाल्ली तर पोरी मनाने आता उठीन मग उठीन, आपा भाकर खाय उठा.
घर पातळ केल्यावर कसं होईन? चिखलावणीच होईन नाही तर कसा होईन? हा
बरं मी म्हणतो नको का बोला ना
अहो पण तुमची झोप मोड कशी करायची?
आता उठवल्या पण मला खवळतात पोरं, कशाला
नको.
मला मला ते बाकीचं जाऊ द्या, बाकीचं राहू द्या, तुमचं तुमचं
उठवते. उठवल्या पण म्हणतात तुला कशाला काय होते, उठवते मला सारखे.
अगं हे जर हे जर दुखत होतं तर मी तीनदा विचारायचो पाय बरा आहे का पोर?
तुमचं तुमचं राहू द्या. मी आई शपथ मला फक्त माझं विचारायचंय, मला आपा काय म्हणलं की केक खायला इथं येते, मी तीन चारशे रुपयाचं पेट्रोल जाऊन केक खायला इथं येते
हा
हसतात बघा की कसं तिकडं.
का?
मग मग
केक खायला इथं येते, मला घरी भेटत नाही काय खायला?
मग मला तू आ- मी आजारी होतो.
हा काय येऊन येऊन आठ आठ दिवस येत राहते का तुमच्यापाशी मी?
नाही नाही
अहो का भांडणं
हा संध्याकाळी
पण बड्या दिवशी
करताय, भांडणं का करताय?
संध्याकाळी येते, सकाळच्या पारी जाते हाय ना?
तू बडे बड्या दिवशी येते का नाही पण तू लगे
आणि मग नाही आल्यावर नाही आल्यावर हिच्या ब हिच्या लेकराच्या बर्थडेला आला ना, आलं की तिला राग, आणि तिच्या नाही आलं की हिला, म्हणजे कसं का कसं तर होतंय का नाही पण?
ते बड्याचं अलग राहिलं ही इमर्जन्सी दुख दुखणं यायचं होतं तो तो मला फोन केला का आपा बरं आहे का तुला?
हा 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 मग मग आले की मग.
जाऊ दे, मी चहा करते, भांडा तुम्ही
हा मग केला की फोन.
का मला
तसंच तिकडं.
तुम्हाला नाही केला पण बाकीच्यांना फोन करून तुम्ही दवाखान्यात होतात ना.
मग बाकीच्या बाकीच्यांचं दुखत होतं काय? माझ्यावर नंबर नव्हता काय?
अहो पण अहो पण रिपोर्ट कुणी काढला? तात्याने काढला. भैयाला विचारलं, तात्याला विचारलं. हा
बेगर केस पेपरचं इमर्जन्सी बावीस नंबरला दाना दानाच गेलो.
पण रिपोर्ट सगळे नॉर्मल आलेत की आपा, का तुम्ही टेन्शन घेताय तर?
आल्यात की
हा काय टेन्शन?
हे काय हे टेन्शन? या एकट्याने सांभाळायचं, ह्या पोराने सांभाळायचं नाही. मला आलोय आता सोमाकडे मी, बघू आता कवर सांभाळतोय.
मग राहावा की मग, राहावा की मग.
हो बॅग माझी, टोक टोक टोक.
ते काय तुम्हाला हाकलून लावतोय वय?
हा दिसते का बॅग?
हा हाय हाय.
हा आता कापडं पिपडं सगळे आणलं.
हा
अरे एक साजरा दोन म्हणलं तोंड वाकडं करते पोर.
होय, खरं काय खरं प्रियंका?
हा
हो का आप्पा काय म्हणतात बघ, म्हणतात एक पॅन्ट धु म्हणलं तर तोंड वाकडं करते पोरगी.
मला म्हणलंच नाही तर आल्यापासून झोपलं, मला काहीच म्हणलं नाही.
कसा म्हणन, कापडच नाही तिथं, सगळे तिकडच आहेत.
आता तुला मला शिकवलं
मग मला कशाला
हा
हे बोट घाल,
परत काहीतरी टुमणे मारता हाय का?
होय.
आता हे कुठला विषय कुठं
आ?
नाही ते बोट घाल.
आणा की, मी कुठं नाही म्हणलं तुम्हाला.
आऊ, नको नको टोचवतोय तू गप.
मी कधी नाही म्हणलं का तुम्हाला कुठल्या टायमाला?
आपा म्हणजे तुम्ही कपडे आणायच्या आधीच तिला म्हणता होय तोंड वाकडं करते.
हा मग ते अरे एक दिवशी पिशवीभर आणले ते कापड तर तुला सांगतो लगेच गुड.
हा पिशवीभर मग इतकं कोण आणतं इतकं कोण ठेवतं का साठवण?
मग काय लगेच तू म्हणलं काय पिशवीभर, आज दोन दो, उद्या दोन दो, परवा दिवशी दोन दो.
हा उग काय पण म्हणायचं आणि काय पण बोलायचं, उग लेकरांची मन दुखवायची.
हा आव आमचं माया ह्यांच्या ह्यांच्या माया खेटराव काय करायचं
ओ ताई या आपल्या इकडं जाऊ द्या नका एकामेकाच्या तोंडाला तोंडला, या इकडं
हा पण बघ की काल
बघितलं?
जाऊ द्या.
बघितला तू व्हिडिओ
अरे
आमचं
बघितला काल?
खरं नाही नाही खरं बोललं
मला माहिती आहे, सगळी चेष्टा करतात उगाच.
काय चेष्टा अरे
की हिला लगेच राग येतो.
मला कोणाचाच राग येत नाही, उलट मला सगळे टुमणे मारतात.
हा
मी वाकडं नाही तोंड केलं तरी मला सगळे काय पण म्हणतात,
आता आलोय मी इथं, पण आता बघ ना कशी करते.
हा
मग तोंड वाकडं गेलं
हा आता आली मी, सांगा काय सेवा करू तुमची?
काय पण बोलतात. आपण उठला तर आताशी, उठला तर आताशी.
काय
चला काय सेवा करू? आता आठ दिवस जातच नाही मी.
नको ना जाऊ तू इथंच राहा.
आ प्रियंका इथं माझंच दुखत होतं, तुला मी सांगितलं का नाही फोन करून माझं डोकं दुखतंय, हातपाय कंबर पोट सगळं दुखतंय, मला अडचण आहे, सांगितलं होतं का नाही तुला?
हा दुखत होत म्हणलं की
मग मी इथं येऊन काय करायची होती सांग बरं?
सांगितलं. आज तर चांगला झाला जरा.
हा मग इथं येऊन काय करायची होती? तिथून मी सगळी चौकशी करत होती, फोन करत होती.
आता बघू ना किती सांभाळते ती, आता किती सांभाळते बघू की.
हा
मी काय तुम्हाला काय काय करते का तेव्हा मला म्हणताय.
आत्या माझ्याकडे
अग
सवर्णीला चल म्हणलं इकडं तर नाही आली.
हा अगं मी अननस आणलं या तिथं.
शंभूची कापड भरली ती बी नाही आली.
आत्या माझ्याकडे खेळले.
तिथं होय का, तिथं एक खाल्लं आणि दुसरं आणायचं इकडे लक्षातच नाही. बावड्याला सांगते मी आणायला.
काय?
त्यांना काय करायचं इथं आणून?
काय मग त्यांनी काय एकट्याने सांभाळायचं काय आम्हाला?
आणि मग काय सगळ्यांनीच इथं यायचं काय मग?
मग हा सगळ्यांनीच येतं, किती सांभाळतोय बघतो की मी.
हा होय होय.
हा ती म्हणेन तेवढं पैसे देतो मला.
आता ओमच्या बॅगेत खेळ नाही. आत्या आत्या
को- हा हा
हा मनाने आपण नसलं तर मला सांगा,
ओमच्या बॅगेत खेळ नाही.
हा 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 नसलं
ती देतो का?
दाखवते.
तर मला सांगा, नाही तर मी गपचूप घेतो म्हणावं.
हो घेणारच, माझा हक्क आहे, माझं घर आहे.
हा मग सांगून घ्यायचं का गपचूप?
पण ती मानलाय का मला, मानलाय का काय घेतलं
हा हा
हा
तसं इथं होय. आणि इथं दोनशे रुपये घेऊन ती घरातलं दुनियाभर करत्यान, बारामती
आत्या
अग
गोळा करत्यान.
आत्या एवढं तुझ्या फोकस मारत.
हा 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 नको मारू. तर बघा आता आली आपण पशी, आपणला विचारलं तर आपण
पाणी आण,
फोकस.
नुसतं सांगतात. आपण तुम्ही फायनल नाही सांगितलं, तुम्ही तसं का म्हणलात मला नुसतं केक खायला येते.
पाणी कसं मला बघाय आली नाही म्हणून मला राग आला.
मग आली की आता का परवा दिवशी तर दवाखान्यात मलाच अडचण होती, मी इथे येऊन काय करणार होती?
मग आता आली या, आता आली बरं आली ना आता.
हा मग आली की.
हा तो पाया मी तीन तो तिथलं तीस किलोचा दगड ह्याच्यावर ठेवला आता, एवढा पाय दुखतोय.
हा कशामुळं? पायामुळं.
हा
तिकडं जावाई बापू बसल्यात, काय म्हणत्यान, काय चाललाय माय लेकराचा कालवा इतका? हा
जावं आता जेवढं सासऱ्याचं दुकान तेवढं बरंच.
होय आय शपथ.
हा
होय व काय तुमचं सासरं बुवा काय म्हणतात बघा.
पण आल्याल्या म्हणतात का पाहुणं तरी आपण बरं आहे का तुम्हाला, कसं काय आहे?
आपली काय घेतली का? ताई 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 आपली घेतली का?
हा तुम्ही झोपला होता आपा, मी उठवलंय तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओ चालू करून.
मग तसं मग तसं पाहुणं म्हणलं का आपण काय झालं हो तुम्हाला, बरं आहे का, का झोपलाय?
आम्ही पण आताच आलो या. आव आम्ही वरच्या घरी पांडूपाशी पाच दहा मिनिटं बसलो आणि तुम्ही इकडे आहेत म्हणून तुमची गाठ घ्यायला इथं आलो पांडूला पूजाला ह्यांना बोलून.
मी हिथनं तुला सांगतो, आख्या जिंतीत फोन लावतो.
कशाला
हा अं, पाहुणं माझं गावात येतात का, जावा गावात येतात का?
आख्या जिंतीला फोन लावायची काय गरज आहे? मला लावा, पाहुण्याला लावा की, दुसऱ्यांना फोन करायची काय गरज आहे?
मा जिंतीला ग्रुपला मी जोडलोय.
होय खरं काय?
हा बघ मोबाईल माझा, अख्ख्या दोन्हीचा फोटो आहेत माझ्या फोटो.
होय दुनियाचं काय करायचं आता, आपलं आपलं ठेवायचं.
हा जिंतीत
आली आपणकडे बघा आता, बघते आपणला चांगलं हातपाय ही चोळते, सेवा करते आपण, चांगलं खायला प्यायला घालते. नाहीतर चला माझ्याकडे जिंतीला, जिंतीला
कुठं जिंतीला काय ढेकळं खाऊ का तिथं?
का आम्ही काय ढेकळं खातो काय?
तिथं जे म्हणेन ते मला आहे दवाखान्यात, ती खायला फळं बिळं
आणि का तिथं नाही काय भेटायचं? तिथं काय आम्ही माणसं नाहीत काय?
झाली. आता जांभळं बी झाली, आता काय पाला खायचा का?
आ का जांभळं भाजी भाकर कालवण काय चटणी मिरची आहे का नाही आमच्याकडं?
ती आहे पण दुसरं फळं मग
मग फळं होय, रोज फळं खायच्यात का? आपण आण जाऊ भिगवण वरनं, भिगवण वरनं आण जाऊ, नाहीतर हिथून घेऊन जाऊ.
कवा बी आणतोय घरात शिल्लक असत्यात. आणि इथं तसं असतं का शिल्लक काय? आता म्हणून दे बरं मला एक सफरचंद बघू आहे का? हा म्या अरे मग ही मग हीच मी म्हणतोय की मग पांडू सात पिढीने चांगला की माझा मग.
होय मग ठेवा की आणून मग तुम्ही घरात मग. होय खायला प्यायला हाय म्हणून चांगला आहे वय.
हा अरे ती आहे मग तर अंगात शरीरात ताकद आहे.
हा होय.
तिथं म्हणतात हो, यार वाळीच गेलो.
आणि मग तुम्ही आणून ठेवायचं घरात, लेकरं पण खात्यान तुम्ही पण खाचान.
हा काय हे लय अवघड, लय मला टेन्शन आलं माहिती आहे का?
हा उगं काय पण म्हणायचं. हा कशाचं टेन्शन आलं या? हा
विचार कवा जेवलोय मी. हा
मग जेवा की, तुम्हाला कोण काय नको म्हणलं वय जेवायला?
ए दुर्गा कपाटात हो का, मला
प्रियंका
पाणी
मध्ये घेऊ नका. ज्याला जे झोपतात ते झोपतात, उठला मी कोणाला नाही म्हणणार आहे का?
पाणी आण थोडं, पाणी आण.
मग काहीतरी एकावर सगळीच वरबडायचे बोलायला, काहीतरी उगाच.
तरी पूजा मला म्हणलीच, आबा तुम्ही तिकडे जाताय खरं, पण तुम्ही आठ दिवसात म्हणजे असं होऊन येता.
काय म्हणून? हा होय खरं काय, इथं काय खायला प्यायलाच नाही ना?
हा नाही म्हणजे र मला काय तर पाच तिथनं तिकडं का जाय ना बाहेरच्या घरी माझ्या गावातल्या.
हा होय होय. काय इथं काय माणसं राहत नाही का? इथली काय उपाशीच राहतात काही? हा उगा काय पण म्हणायला आणि काय पण बोलायला.
अरे बघ की आता ते मजा.
ए पोरे कपाटात नको जाऊ.
अरे आठ दिवस आठ दिवसात पोरगी कटाळ तो पाणी इकडं मागतोय तिकडं नेलंय.
ए उठ उठ उठ
हाय काय
ती तिला
कपाटात ना,
डोकं जागा
तिला बाहेर काढती. ऐ चल.
उठ कपाटात ना. पोरगी ह्यांनी तर पोरगी कपाटात आहे.
नाही नाही तर चला असू द्या, नाही तसं नको करत जाऊ, तिच्या ध्यान ठेवत जा, लॉक करून ठेवत जा.
असं होतं कधी कधी.
तर चला असू द्या. हाय आपणची जरा बडबड ऐकून घेतली, अजून व्हिडिओ बंद झाल्यावर अजून ऐकायचंय मला.
भावाला लागतं की सारखं उघड कपाट. चहा सांडल मी दे ना तुला दुसरा चहा सांडल इकडे.
काही लगेच आपण बंद करणार नाही तर बडबड करायची चालूच राहणार आहे या. बघू आली तर खरं आता बारामतीमध्ये.
पी च्या पी दुखून दे दुखलं तर माझं काय कोण वज वाटून घ्यायचंय?
पिते की सांडण बाबू सांडण,
दुर्गा थांब, दुसरा देते दुर्गा.
आणि दुखणं म्हणजे काय वज वाटून घ्यायचंय का? हा.
दुखलेलं कोण वज वाटून घेत नाही. <laughs> चहावर आली बाई.
अर्धा अर्धा तासाला.